शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
एकच मिशन, एकच मिशन.
आम्हाला शिकवणं कमी आणि अशैक्षणिक कामं जास्त. त्याच्यामध्ये बी एल ओसारखं काम असेल, जनगणनेसारखं काम असेल आणि अनेक कामं असेल, निवडणूक विभागाचं काम असेल, अशा अनेक कामांच्या अनेक अशैक्षणिक कामाच्या प्रक्रियेमध्ये शिक्षकांना ओढल्या जाते, त्याच्यामध्ये गोवल्या जाते आणि त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होतो.
समन्वय समितीच्या माध्यमातून आज जिल्हाभरातून शिक्षकांचा जो आक्रोश मोर्चा होता, या मोर्चामध्ये अनेक शिक्षक बांधव रजा टाकून या शिक्षक संघटना, सगळ्या संघटना या मोर्चामध्ये सामील झाल्या होत्या. आणि हे जे शासन या ठिकाणी या शिक्षकाला वेठीस धरून रोजची रोज एक नवीन जी आर काढून काहीतरी गुंतवून ठेवायचं काम या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि हे काम कुठंतरी बंद झालं पाहिजे. अशैक्षणिक कामं असतील किंवा आमचा शिक्षक बांधव आज या ठिकाणी जी तीन महत्त्वाची कामं आहेत, खरं तर तीच कामं शिक्षकांना करावी लागतात. एक तर निवडणुकीचा असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल आणि जनगणना, परंतु या व्यतिरिक्त बी एल ओ पासून ते असे अनेक कामं त्या ठिकाणी शिक्षकांना के करून घेतली जात आहेत आणि त्यामुळं आमचा शिक्षक बांधव या बालकांचे जे मोफत शिक्षणाचा हक्क आहे त्याच्यावरती कुठंतरी गदा येण्याचं काम या म्हणजे कायदा मोडण्याचं काम हे सरकार या महाराष्ट्रामध्ये करत आहे. म्हणून आजचा हा आक्रोश मोर्चा, हा आक्रोश या ठिकाणी ज्या हजारो शिक्षक या प्रचंड संख्येनं या मोर्चामध्ये सामील झाले होते, त्यातून हा आक्रोश या शिक्षक संघटनातून आणि शिक्षकामधून मोठ्या प्रमाणावरती दिसून आला आणि यापुढे सुद्धा असाच समन्वय या ठिकाणी शिक्षकातून होऊन या ठिकाणी आक्रोश हा पुढील काळामध्ये सुद्धा दिसून येणारच आहे.